देवाचं दर्शन तर खूप छान झालं. आता मी तुम्हाला माझं गाव दाखवते. खरोखर गावामध्ये पाय ठेवता सगळ्या लहानपणीच्या आठवणी जाग्या झाल्या. खूप सुंदर आहे आमचं गाव, बघू शकता तुम्ही. हे मला विचारत होते, माहिती आहे का तुला रस्ता?
हा माहिती आहे.
आम्हाला माहिती नाही.
हा चला ना, मी घेऊन जाते.
माहिती नाही बाबा.
आणि मग आठवत आठवत इथून जायचं ना, नाही नाही तिथून जायचं, नाही इथून, इथूनही रस्ता आहे, असं आठवत आठवत मी रस्ता मात्र शोधून काढला. रस्त्याने जाताना अगं इथे ही राहत होती ना, अगं इथे ते ना, अशा गप्पा चालू होत्या. खूप सुंदर आहे आमचं गाव, बघू शकता तुम्ही. समोर मस्त डोंगर आहे आणि खूप सुंदर आणि प्रसन्न आल्हाददायक शांत असं वातावरण तुम्हाला जर अनुभवायचं असेल तर गावी नक्की जा. गावी गेल्यावरच तुम्हाला शांत मस्त वातावरण मिळेल. आणि हे आहे माझ्या आईवडिलांचं घर आणि हे माझ्या चुलतीचं घर, दोन नंबर चुलतीचं घर आहे.
हा, हे काकूचं घर आहे. या. इथं देवीला आलेलो.
हा. आमच्या काकीचं घर आहे. या दोन नंबर काकीचं घर.
दोन नंबर काकी.
हे बघा, मस्त केलंय, वरती खालती केलेलं आहे. टॉयलेट बाथरूम पण बनवलंयस? टॉयलेट बाथरूम पण आतमध्येच आहे. मुंबईच्या घरासारखीच घरं बनलेली आहेत गावाला पण.
आणि हे ते घर आहे जिथे आमचं संपूर्ण बालपण गेलं. आम्ही सर्व एकत्रित खूप धमाल मजा मस्ती करायचो असं हे घर. वाटण्या झाल्यानंतर हे घर जरा छोटं झालेलं आहे, पण अजूनही हे घर तेवढंच सुंदर आहे, तेवढंच मस्त आहे खरोखर. इथे हा फोटो होता ना, तिथे ते होतं ना, अशा आठवणी जाग्या झाल्या.
भाऊ काकू आहे
नाही,
ती कुठे? मुंबईला?
नाही, मुंबईत आहे.
हे आमच्या दुसऱ्या चुलत्याचं घर. हे बघा, हे आमच्या दुसऱ्या चुलत्याचं घर.
मोठी मोठी माणसं आली बाबा. या पाहुणे या.
तिने चहा ठेवलाय म्हणून बसले ते.
मग ते आम्ही पण ठेवते ते.
आता तिने ठेवलंय ना, बोलली ना मी.
हे तर थोडा प्यायचं तिकडे अर्धा ग्लास. या नमस्कार.
आता मी तुम्हाला माझ्या चुलत भावाच्या घरी घेऊन जाते. हे आहे माझ्या चुलत भावाचं घर. खरोखर शेणाने घा सारवलेलं हे घर खरोखर टिपिकल गावच्या घरात आल्यासारखं आम्हाला भासलं.
दोन शैलेशला, चिनूला.
मला आवडतं.
आवडतं.
हेच आपल्या घरात बाग आहे.
मग सारवते तू?
ह्यो किती राव?
बरं
काय?
बाजीराव.
हाय का? मी कोण आहे तुझी?
हा.
आत्या, आत्या.
ही वाच म्हणजे दादाच्या घराची.
आ, हे वेदांचं घर आहे हा, मस्त.
हा, तेव्हा.
लावायची ना रात.
हा माझा चुलत भाऊ विकी.
नाही, खरंच नाही. हा खूप मार खायचा माझा, कारण हा चिमटे काढायचा.